नमस्कार. घरकुल योजना 2025 अर्ज कसा करावा, पात्रता काय आहे जाणून घ्या संपूर्ण माहिती. 20 लाख घरकुल. प्रत्येक व्यक्तीला वाटते की आपले स्वतःचे असे घर असावे, आपल्या कुटुंबाला निवारा असावा, परंतु सर्वजणांना स्वतःचे घर घेणे शक्य होत नाही. यामागे विविध कारणे असतात आणि त्यापैकी महत्त्वाचे कारण म्हणजे आर्थिक अडचण. महाराष्ट्र शासनाने घरकुल योजना सुरू केली आहे आणि या योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. या योजनेसाठी नक्की पात्र कोण आहे, अर्ज कसा करावा याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या घरकुल योजनेचा मुख्य उद्देश हा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना घरे उपलब्ध करून देणे हा आहे. घरकुल योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व जमाती तसेच इतर मागासवर्गीय आणि नवबौद्ध समाजातील व्यक्तींना घर बांधणी करण्यासाठी आर्थिक सहाय्य मिळणार आहे. घरकुल योजना पात्रता 2025. महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार व्यक्ती ही महाराष्ट्राची दीर्घकालीन रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच अर्जदार हे अनुसूचित जाती, जमाती, इतर मागासवर्गीय आणि नवबौद्ध समाजातील असणे आवश्यक आहे. अर्जदाराकडे घरकुल योजनेसाठी आवश्यक सर्व कागदपत्रे असावीत. घरकुल योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, ओळखपत्र, पासपोर्ट साईज फोटो, बँक खाते, इतर आवश्यक कागदपत्रे. घरकुल योजनेअंतर्गत मिळणारे फायदे: सपाट भागामध्ये घरांसाठी 1,20,000 रुपये, डोंगराळ आणि कठीण भागातील घरांसाठी 1,30,000 रुपये, शौचालय बांधणीसाठी स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत 12,000 रुपयांपर्यंत आर्थिक मदत केली जाते. तसेच मनरेगा अंतर्गत 90 दिवसांच्या रोजगाराची हमीसुद्धा दिली जाते. घरकुल योजनेसाठी अर्ज कसा करावा? घरकुल योजनेसाठी अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने करता येणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरून अर्ज करता येईल. अर्जामध्ये विचारलेली सर्व माहिती व्यवस्थित भरावी, तसेच अर्जासोबत आवश्यक ते सर्व कागदपत्रे अपलोड करावीत. अर्ज पुन्हा एकदा व्यवस्थित चेक करावा आणि अर्ज जमा करावा. लाभार्थीची निवड ही अर्जाची छाननी करून करण्यात येईल आणि जे व्यक्ती घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थी ठरतील त्यांची यादी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये लावण्यात येईल. प्रधानमंत्री आवास योजना लाभार्थ्याची निवड प्रक्रिया. सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण सन 2011मधून उपलब्ध झालेल्या प्राधान्यक्रम यादीची माहिती आवास सॉफ्टवेअरवर उपलब्ध आहे. सदर याद्या ग्रामसभेपुढे ठेवून त्यामधून पात्र लाभार्थ्याची निवड करण्यात येते. प्राधान्यक्रम यादी ही बेघर, एक खोली लाभार्थी, दोन खोली लाभार्थी याप्रमाणे निश्चित केली आहे.
16 ते 59 वयोगटामधील प्रौढ व्यक्ती नाहीत असे कुटुंब, महिला कुटुंब प्रमुख आणि 16 ते 59 वयोगटातील प्रौढ व्यक्ती नाहीत असे कुटुंब, 25 वर्षावरील अशिक्षित किंवा निरक्षर व्यक्ती आहेत असे कुटुंब, अपंग व्यक्ती असलेले कुटुंब ज्या कुटुंबामध्ये शारीरिकदृष्ट्या सक्षम प्रौढ व्यक्ती नाहीत, भूमिहीन कुटुंब ज्या कुटुंबांचा उत्पन्न स्रोत हा मोलमजुरी आहे. वरील गुणांकनांच्या आधारे ग्रामसभा यादी तयार करतील आणि या प्रकारे गुणांच्या उतरत्या मांडणीनुसार प्राधान्यक्रम यादी तयार करण्यात येईल. अर्ज कुठे करावा? ग्रामपंचायत आणि पंचायत समिती. आवश्यक कागदपत्रे: 7/12 उतारा किंवा मालमत्ता नोंदपत्र किंवा ग्रामपंचायत प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड किंवा निवडणूक ओळखपत्र किंवा विद्युत bill, MNREGA job card, bank passbook छायांकित प्रत. धन्यवाद.